पुणे जिल्ह्यातील शिरूर एसटी आगारात नव्याने 5 एसटी बस आल्या असून त्यांचे उद्घाटन व लोकार्पण सोहळा गुरुवार दिनांक 12 जून 2025 रोजी शिरूर बस स्थानकावर पार पडला. यावेळी लोकांच्या आग्रहास्तव आमदार माऊली कटके यांनी एसटीच्या आवारात स्वतः बस चालवली. यावेळी झालेल्या कार्यक्रमासाठी राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष रविबापू काळे, भाजपचे तालुकाध्यक्ष राहुलदादा पाचरणे, माजी सभापती पैलवान मंगलदास बांदल, माजी सभापती शशिकांत दसगुडे, महेश बापू ढमढेरे, माजी उपनगराध्यक्ष जाकीर खान पठाण, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष शरद कालेवार, एसटी आगार प्रमुख गायकवाड मॅडम, पोलीस निरीक्षक संदेश केंजळे, श्रीनिवास घाटगे, दादा पाटील घावटे, दादासाहेब कोळपे, सुभाष कोळपे, राजेंद्र कोरेकर, विजेंद्र गद्रे, रामभाऊ कदम, रामदास थोरात, प्रकाश थोरात, एसटी कामगार संघटनेचे राजेंद्र काळे, पप्पू कांडेकर, सुनील जगताप, एसटी कर्मचारी व बहुसंख्येने नागरिक उपस्थित होते. यावेळी एसटी बस मिळण्यासाठी आंदोलन करणारे सामाजिक कार्यकर्ते प्रितेश फुलडाळे, प्रिया बिरादार तसेच एसटी स्थानकावर प्रामाणिकपणे काम करणाऱ्या महिला होमगार्ड चंदा चव्हाण यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
ते स्वतःहून बजावत आहे. धन्यवाद आमदार साहेब, अतिशय माता की. धन्यवाद आमदार साहेब. वा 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 वा, अतिशय छान अशी आमची लाल परी स्टेअरिंग आपल्या हातात आहे आणि सुंदर आणि उत्तम ड्रायव्हिंग करण्याचं कौशल्य आपल्याकडे आहे. आम्हाला आनंद आणि हे वाटतं. धन्यवाद आमदार साहेब. धन्यवाद समीर समीर दगडी. यानंतर आमचे कर्मचारी गणेश घटके आपण अगदी 2 मिनिटात आपलं मनोगत व्यक्त.
की सामाजिक न्यायाचा निधी लाडक्या बहिणीला वळवला, आदिवासी विभागाचा निधी लाडक्या बहिणीला वळवला, त्यात कुठलंही तथ्य 1% सुद्धा नाही. स्वतः परिवहन मंत्री असे बोलले की दादा हे इथून पुढच्या काळातही अनेक वर्ष अर्थमंत्री म्हणून राहावेत ही आमची इच्छा आहे. म्हणजे परिवहन विभागाचा मंत्री, महायुतीतले मंत्री अजितदादांचं त्यांनी कौतुक केलं. 5000 बसेसला त्या ठिकाणी दादा यांच्या प्रयत्नातून ह्या बसेस बंद आहेत. त्याची कारणे अनेक असतील, परंतु शेवटी डेपोतूनच बंद झालेले आहेत. कामगार संघटनेचे अध्यक्ष आहेत आमचे राजाभाऊ काळे, ते तुम्हाला त्याविषयीच निवेदन देणार आहे ना, आपल्याला देत आहेत. साहेब चला पुढे या सगळे.
5 एसटींचं लोकार्पण सोहळ्याच्या माध्यमातून एक विकासाला गती देण्याचं काम आपण या माध्यमातून खरं तर करत असताना सर्वप्रथम मी महाराष्ट्र राज्य सरकारच्या माध्यमातून, अजितदादांच्या माध्यमातून, प्रयत्नातून संपूर्ण राज्यभर या ठिकाणी प्रत्येक विधानसभेमध्ये एसटीचं वाटप करत असताना आपल्या शिरूर हवेलीसाठी देखील 5 बस या ठिकाणी दिलेल्या आहेत. या 5 बस जरी आज दिलेल्या असल्या तरी त्याच्यातून आपलं काम काही चालणार नाही याची निश्चितपणे जाणीव माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी आहे. खरं तर एसटीचं आणि आमचं देखील नातं फार जुनं आणि जवळचं राहिलेलं आहे. कारण की पहिलं वाघोली आणि पुण्याला जर जायचं म्हटलं तर एसटी शिवाय पर्याय नव्हता. मग त्याच्यात शिरूरची एसटी असेल, शिक्रापूरवरून येणारी एसटी असेल किंवा तळेगाववरून येणारी एसटी असेल, आम्हाला पळत पळत जाऊन ती रोडला जाऊन पकडावी लागायची. कारण की आम्हाला तरकारी घेऊन चंदनगरला जायला लागायचं विकायला आणि आमचा म्हशीचा धंदा असल्यामुळे दुधाची कॅन्डल, त्यामुळे आमचा नित्य नियम आणि या लालपरी या बस एसटीशी असलेलं आमचं जवळचं नातं, सर्वसामान्य माणसाची असलेली त्या एसटीची नाळ याची जाणीव निश्चितपणे आमच्यासारख्या या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना या ठिकाणी आहे. तालुक्यामध्ये आजही अनेक भागामध्ये त्या ठिकाणी एसटी जात नाहीत. बऱ्याचशा एसटी आपल्या जुन्या झालेल्या होत्या, त्या बंद पडत होत्या. बऱ्याचशा एसटी अशा आहेत की ज्या गाव मुक्कामी राहत होत्या एसटी स्टँडच्या ठिकाणी, त्याही आता बंद झालेल्या आहेत. कुठेतरी थोडंसं याच्यामध्ये दुर्लक्ष होत असताना एसटी किंवा त्या संबंधित आता कशा पद्धतीने काय एसटी कशा पद्धतीने तोट्यात गेली किंवा कशा पद्धतीने त्यांना आता वाड्या वस्त्यांच्या वरती एसटी पोचली पाहिजे. आजही जर पाहिलं आपण तर सर्वसामान्य जनतेला त्या ठिकाणी एसटीच्या माध्यमातूनच आपल्याला शहरात किंवा गावात येता जाता, जसं आज आमचे मार्गदर्शक रामभाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत, त्या ठिकाणी प्रवास करतात. गाड्या घोड्या सगळ्यांच्याकडे आहेत असं काही नाही. दमडरे सरदारांनी या ठिकाणी सांगितलं नावरा आणि तळेगाव चालू करा. सरदार लोक कधीपासून एसटीत बसायला लागली तेच माहिती नाही मला. तर त्यांनी मग मुलांच्या शिक्षणाच्या संदर्भामध्ये आपण तशा पद्धतीची मागणी करा, त्याची देखील पूर्तता करण्याचं काम आपण इथून पुढच्या काळामध्ये निश्चितपणे आपल्या या परिवहन खात्याच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी करू. अनेक एसटी आहेत ज्या या ठिकाणी बंद पडलेल्या असतात, परंतु त्या दुरुस्त करायला माणसं नाहीयेत, तर त्याच्यावरती देखील आपल्याला त्या ठिकाणी कुठं कुठं माणसांची आपल्याला त्या ठिकाणी कमतरता आहे, मनुष्यबळ कमी आहे, ते आपल्याला वाढवावं लागेल. एसटी दिल्या म्हणजे काम झालं असं काही नाही, या 5 एसटीने काही होत नाही, फक्त एक सुरुवात आहे. एसटी आल्या, आपण पुजल्या, त्याही आपल्या आता मार्गावरती धावणार आहेत. परंतु हे सर्व करत असताना या 5 वर्षामध्ये जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीच्या एसटी, जसं आता शशीभाऊंनी एक चांगला मुद्दा घेतला की बॅटरीवरती चालणाऱ्या इलेक्ट्रिक अशा पद्धतीच्या जर आपल्याला एसटी मिळाल्या तर ते अधिकाधिक त्या ठिकाणी फायद्याच्या राहतील आणि जेणेकरून सर्वसामान्य माणसांना देखील ते परवडणारे असतील. आणि त्याच्या माध्यमातून या परिवहन खात्याच्या माध्यमातून संपूर्ण शिरूर हवेली तालुक्यामध्ये जास्ती, त्यातली त्यात शिरूर तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये चांगली एसटी कशी पोहोचेल आणि त्या पद्धतीने कशा पद्धतीने आपल्याला त्याच्यामध्ये काम करता येईल याच्यासाठी देखील आपण प्रयत्न करू.
हे सर्व करत असताना आपण संपूर्ण 6 महिन्यामध्ये आपण शिरूर हवेली फ्लायओव्हर मंजूर केला. जवळपास महाराष्ट्रातला नव्हे तर देशातला सगळ्यात मोठा उड्डाण पूल, ही जेवढी मागणी इथून पाठीमागे होती, का निधी आणता नाही आला, का मंजूर करता नाही आला, तुमची मागणी होती ना, मग तुम्ही केलं काय, मग तो निधी आत्ताच का आला, आत्ताच का त्याला मंजुरी मिळाली? मग ही सर्व कामे त्या ठिकाणी मार्गी लावत असताना आपला जवळपास शिरूर तालुका हा 90% PMRDच्या अंतर्गत येतो. तर PMRDच्या माध्यमातून देखील जवळपास 100-100 फुटाचे रस्ते हवेली आणि शिरूर ही कनेक्टिव्हिटी आपण वाढवतोय, ज्याच्यामध्ये जवळपास आपण 600 ते 700 कोटी रुपये शिरूर तालुक्यामध्ये रस्ते जोडण्यामध्ये त्या ठिकाणी PMRDच्या माध्यमातून टाकलेले आहेत. खरं तर या STच्या संघटनेंनी देखील याच्यामध्ये प्रयत्न केला होता, तर त्यामध्ये कोटाळे असतील, बिराजदार ताई असतील, महाजन असतील आणि इतर सर्व संघटनेचे सर्व पदाधिकारी असतील, यांनी देखील सातत्याने हाही आमचं ST stand चांगलं झालं पाहिजे, इथून सर्वसामान्य माणसाला चांगल्या सोयी मिळाल्या पाहिजे, गैरव्यवहार होता कामा नये, सहज आणि सुलभ कशा पद्धतीने त्या ठिकाणी माणसांना प्रवास करता येईल, चांगल्या ST मिळाले पाहिजेत, याच्यासाठी सुद्धा अनेक संघटनांनी यासाठी मागणी केली होती. त्यांचं देखील मी अभिनंदन करतो, त्यांचं देखील मी या ठिकाणी कौतुक करतो. हे सर्व करत असताना खरं तर आता चासकमान पाण्याचा विषय होता, आमदार झालो, बांधा आणि हस्तांतरित करा. ज्या पद्धतीने BOT तत्वावरती ह्या ST स्टँडचा ज्या पद्धतीने भ्रष्टाचार झालेला आहे त्याची देखील चौकशीची मागणी मी या अधिवेशनमध्ये करणार आहे. हे मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. सर्वसामान्य मायबाप जनतेचे हे पैसे आहेत, हे कोणाचे वैयक्तिक पैसे नाहीयेत, ते तुमचे आमचे टॅक्सचे पैसे आहेत, काही कष्टाचे घामाचे पैसे आहेत. आणि ते त्याच्यामध्ये झालेला भ्रष्टाचार आणि तो दडपून नेण्याचं काम त्या टायमाला ज्यांनी केलं असेल तर निश्चितपणे त्याची चौकशीची मागणी येणाऱ्या अधिवेशनमध्ये आपण त्या ठिकाणी निश्चितपणे करू. ज्या पद्धतीने आपले सालकरे रेल्वेची कुठल्याही प्रकारची मीटिंग न घेता अजितदादांच्या माध्यमातून फोन करून चासकमानचं पाणी सोडलं, आवर्तन पूर्ण झालं, सगळ्यांना पाणी मिळालं, भरभरून मिळालं. आणि ह्या वेळेस तर इतिहासात नाही एवढा पाऊस झाला ते पण पाणी मिळालं. मग आता हे कशामुळे झालं काय माहिती का? आता कुणाचं पाप धुवून गेलं का आपला पायगुण हे काय आपल्याला त्या ठिकाणी सांगता येणार नाही. परंतु हे सर्व करत असताना अनेक गावांच्या मध्ये सर्वसामान्य नागरिकांनी बोलून समाधान व्यक्त केलं की इथून पाठीमागच्या काळामध्ये आम्हाला कधीच पाणी नाही आलं, आमचे पहिल्यांदा तलाव भरलेत आणि पिण्याच्या पाण्याची आणि शेतीचे प्रश्न आमचं त्याच्यामध्ये मार्गी लागलेला आहे. चासकमानच्या हस्तांतरीकरणाचा विषय असेल किंवा कालव्याचे विषय असतील किंवा त्याच्यामध्ये टाप्यांचे विषय असतील किंवा इतर विषय असतील, ते देखील आपण आता येणाऱ्या काळामध्ये मार्गी लावून पुढच्या वर्षीच्या आवर्तनामध्ये किंवा या वर्षीच्या आवर्तनामध्ये लवकरात लवकर त्याच्यामध्ये सुद्धा अधिकचं पाणी शेतकऱ्यांना कसं मिळेल याच्यासाठी देखील आपण प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामध्ये गोड असेल, डिंब असेल, शशीभाऊ तुमचा खालचं बोरचा पाण्याचा विषय असेल, त्याच्यावरच्या केटीवेअर असेल, त्याच्या दुरुस्तीचं काम चालू असेल, जिथं गळती झालेली आहे तिथं डापे बदलण्याचं काम असेल, जिथं गाळ काढण्याचं काम आहे, गरज आहे, जिथं पाण्याची क्षमता कमी झालेली आहे, अशा ठिकाणी देखील आपण मीटिंगमध्ये तशा प्रकारची मागणी संबंधित विभागाकडे त्या ठिकाणी आपण केलेली आहे. अशा सातत्याने सांगत आलेलो आहे की मी जिल्हा प्रमुख किंवा त्याच्या अगोदर असल्यापासून अनेक नगर परिषदा आम्ही त्या ठिकाणी पाहिलेली आहे, पण एक वेगळी ब्रिटिशकालीन असलेली ही शिरूरची नगर परिषद एक वेगळा इतिहास या नगर परिषदेला आहे आणि तो त्या ठिकाणी नगर परिषद ही चांगल्या पद्धतीने पुणे जिल्ह्यामध्ये अग्रगण्य की बाकीच्या नगर परिषदने याचा आदर्श घ्यावा अशा पद्धतीचं काम या शिरूर नगर परिषद मध्ये येणाऱ्या काळामध्ये आपल्याला निश्चितपणे त्या ठिकाणी पाहायला मिळेल. त्याचे DPR आपण वेगवेगळे तयार केलेले आहे. आरक्षण जागेच्या संदर्भामध्ये काहीतरी पेड न्यूज लावायच्या, काहीतरी फुसक्या सोडायच्या, ठीक आहे, समाज विचार असावा, पण निवडणूक झाल्यानंतर आपण विचाराची कास धरून त्याला त्या ठिकाणी प्राधान्य दिलं पाहिजे. खरं तर आपली जागा त्या टायमाला ज्या टायमाला नगर परिषदकडे वर्ग झाली होती राज्य शासनाकडनं, त्या टायमाला त्यांनी एक वर्षाचा कालावधी दिला होता की तुम्ही ती जागा विकसित करा, परंतु आपण शिरूर नगर परिषदेने ती विकसित केली नाही, म्हणून ती पुन्हा राज्य सरकारकडे जमा झाली. चुकीचे प्रस्ताव गेल्या 5 वर्षामध्ये सादर केले, दोनदा त्याच्यामध्ये ते माघारी आले. आता आपण त्याच्यामध्ये बावनकुळे साहेबांच्याकडनं सकारात्मक प्रस्ताव दाखल करून मुख्यमंत्र्यांच्याकडनं दिलेला आहे, ती जागा आपण शिरूर नगर परिषदला पुन्हा घेण्याचं काम एक त्या दृष्टिकोनातून आपण पुढे गेलेलो आहोत आणि त्या माध्यमातून विकास धरून या ठिकाणी आपण खऱ्या अर्थानं समाजात काम करतोय आणि त्यांच्या आशीर्वादानं या ठिकाणी आपल्याला काम करण्याची संधी मिळालेली आहे. ते बाबूरावजी पाचरणे साहेब या ठिकाणी त्यांचंही खऱ्या अर्थानं आठवण आल्याशिवाय खरं तर राहत नाही. या शिरूर शहराच्या विकासासाठी असतील, मग त्याच्यात शहीदबाई असतील, रसिकबाई भाऊ असतील, असे अनेक मंडळींनी ज्यांनी ज्यांनी योगदान दिलेले आहे. खरं तर आज सकाळी आल्यानंतर नगर परिषदची आपण त्या ठिकाणी मीटिंग घेतली आणि जवळपास शिरूर नगर परिषद साठी आतापर्यंत आपण 6 महिन्यामध्ये 35 कोटी रुपये देण्याचं त्या ठिकाणी काम केलेलं आहे. ज्याच्या प्रामा झालेल्या आहेत, काही प्रामा होत आहेत, काही टेंडरला गेलेले आहेत, तर त्याचा असलेला विकास आराखडा संपूर्ण शिरूर शहरावरती आपण तयार केलेला आहे की येणाऱ्या काळामध्ये तर त्या संदर्भात काय बोलण्याची गरज नाही. पक्षाच्या माध्यमातून प्रवक्त्यांनी त्या ठिकाणी आपलं स्टेटमेंट किंवा आपली त्या ठिकाणी मतं व्यक्त केलेली आहेत. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारणा ही शिवशाहू फुले आंबेडकर पुरोगामी विचाराला सर्व समाजाला बरोबर घेऊन जाणारी आमची भूमिका आहे. त्याच्यामध्ये कोणी चुकीच्या पद्धतीने स्वतःला नेता म्हणून किंवा काही चुकीचं दर्शवण्याचा प्रयत्न करत असेल तर तेही त्या ठिकाणी सहन केलं जाणार नाही. काहीतरी बराळायचं, काहीतरी डोक्यात टाकायचं, तुमची तेवढी पात्रता नसताना बोलायचं एखाद्या विषयावरती आणि एखाद्या नेत्यावरती. आपली उंची आपण त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं पाहिली पाहिजे की आपली उंची किती आहे आणि आपण बोलतोय किती, हे याचंही भान संबंधित कोणी असतील त्यांनी खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी ठेवलं पाहिजे. इथून पुढच्या काळामध्ये अशा प्रकारच्या टीका जर कोणी करत असतील तर त्याही त्या ठिकाणी सहन केल्या जाणार नाही. आणि शिरूर आणि हवेली विकासाच्या माध्यमातून एक चांगलं वेगळं या 5 वर्षामध्ये आपल्याला निश्चितपणे चांगला विकास झालेला खऱ्या अर्थाने या ठिकाणी पाहायला मिळेल. या एसटी स्टँडच्या संदर्भामध्ये सुद्धा शिरूर न्हावरा एसटी स्टँड असेल आणि शिक्रापूर हे दोन्ही देखील एसटी स्टँड आपण विकसित करण्यासाठी परिवहन खात्याच्या माध्यमातून मागणी केलेली आहे. आणि आपली मागणी जर शिरूर शहराची जर असेल की ज्या पद्धतीने बारामतीला आपण एसटी स्टँड आहे त्या धर्तीवरती आपलं देखील एसटी स्टँड झालं पाहिजे, पण ती बारामती आहे आणि दादांच्या माध्यमातून ही देखील दादांचीच बारामती होणार आहे. कारण की जो काही विकास झालेला आहे या काळामध्ये आपण आपल्या सगळ्यांना घेऊन या ठिकाणी आम्ही सर्व मंडळी खरं करणार आहोत. घोडगंगा सहकारी साखर कारखान्याच्या बाबतीत देखील मागच्या वेळेला मी सांगितलं होतं की का आपण एवढी एवढी मागणी केलेली आहे, परंतु मागच्या झालेल्या सहकार मीटिंगमध्ये जवळपास 193 कोटी रुपये हे घोडगंगासाठी त्या ठिकाणी मंजुरी दिलेली आहे. हे मी या ठिकाणी आपल्याला त्या निमित्तानं खऱ्या अर्थानं सांगू इच्छितो. असे अनेक या ठिकाणी शिरूर आणि हवेलीतील जे जे प्रश्न आहेत, मग त्याच्यामध्ये सोलापूर रोडचा असेल, ट्रॅफिकची समस्या, हे देखील आपण त्या ठिकाणी मंजूर करून घेतलं. चाकण शिक्रापूरचा रोड आहे जो आपल्याला त्या ठिकाणी उद्योगधंद्यांच्या माध्यमातून आपल्याला चालना देणार आहे, गती देणार आहे, त्याच्यामध्ये देखील तो देखील आपण रस्ता 6 पदरी मंजूर करून घेतला. MIDCच्या संदर्भामध्ये तरुणांना नोकऱ्या कशा मिळतील याच्यासाठी उद्योगधंदे कसे वाढतील, PMRD झाल्यानंतर आपली MIDC अदर्जात गेली, त्याच्यामुळे त्याच्यावरती असलेला GST, त्याच्यामुळे आपल्याकडे कंपन्या येण्यासाठी आता धजावत आहेत, कंपन्या येत नाही, त्या बाकीच्या तालुक्याकडे जात आहेत. त्याच्यासाठी देखील आपण पालकमंत्री सन्माननीय अजितदादांच्या माध्यमातून ती पुन्हा आपली MIDC अदर्जात घेऊन आपल्याला या विकासाच्या कामांच्या आणि रोजगाराच्या माध्यमातून MIDC ला चालना कशी देता येईल याच्यासाठी देखील आपण या सगळ्या गोष्टीवरती निश्चितपणे.